नमस्कार. कुलदेवतांची कृपा मिळवण्यासाठी काय करावे? कुलदैवत आणि कुलदेवीची कृपा प्राप्त करण्यासाठी आपण पुढील गोष्टी करू शकता. दर महिन्याच्या पौर्णिमेला किंवा अमावस्येला मंगळवार किंवा शुक्रवार या दिवशी किंवा महिन्यातून वरीलपैकी एका कोणत्याही दिवशी आपण ही सेवा करू शकता. त्यासाठी आपल्याला एक नारळ लागेल. त्यास एक नारळ घ्यावा, तो नारळ सोलून घ्यावा आणि त्याला थोडीशी शेंडी ठेवावी. हा नारळ आपल्या देवघरासमोर एका चौरंगावरती किंवा पाटावरती ठेवावा आणि त्या नारळाला थोडे हळदी कुंकू व्हावे व त्यावर एक कापूर घेऊन तो जाळावा. यावेळी ओम चैतन्य कुलदेवता जागृत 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 स्वाहा या मंत्राचा 5 ते 10 मिनिटं जप करावा आणि तोपर्यंत कापूर जळत राहील याची काळजी घ्यावी. कापूर जळणे बंद झाल्यावर कुलदेवता आणि कुलदेवतेची क्षमा मागावी आणि माझ्या पूर्वजनांकडून किंवा माझ्या परिवारातील सदस्यांकडून किंवा माझ्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमा करा, आम्हाला आशीर्वाद द्या, उन्नती आणि प्रगतीच्या मार्गावरती घेऊन चला असे म्हणावे. पूजा झाल्यानंतर तो नारळ वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावा किंवा नारळ फोडून त्याचा वापर करावा. मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. माहिती आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.